नेमकं आपण संचय करायचा तो किती करायचा? संचय जर करायचा असेल तो माणसांचा करूया ना. मी नेहमी म्हणतो की माझ्या सातबाऱ्यावर माणसं खूप आहेत, जमिनी नाही आहेत. त्याची गरज नसते, कारण जमिनीवरची नावच फक्त बदलत राहतात, जमीन तिथेच असते. आमच्याकडे इतकी माणसं इतकी आहेत. आपला आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर MOU झाला. आपण यावेळी 1000 वॉटर बॉडीज, 1000 गावं करतोय. गेल्या वर्षी 364 गावं केली. पण त्याच्यामध्ये मी नाना हा नाही, खूप आमची सगळी मंडळी आहे. प्रामुख्यानं आमचा गणेश थोरात जो आहे खूप काम करतो, राजाभाऊ आहे, इतापे आहे, ही सगळी मंडळी इतकी सातत्यानं काम करतायत. 10 वर्षे माणसं कुठलाही मेहताना न घेता काम करतात, त्याच्यासाठी काहीतरी कारण असेल ना. जो दुष्काळी भाग म्हणून जनता डिक्लेअर झाला होता तो आता बागायती म्हणून डिक्लेअर झाला आहे. ज्याला 80,000 रुपये सुद्धा एकराला मिळत नव्हते, आता ते 35 लाख रुपये एकर झाले. तर त्यामुळे आनंद होतो रे. अजून काय, इथे आल्यानंतर मी आता काही गोष्टी तुझ्याशी बोललो त्याची मला जाहीर वाच्यता करता येत नाही, पण आल्यानंतर मला असं नेहमीच वाटतं की जयंता, तुझी निदान गेला बाजार अजून 10 ते 15 वर्ष राजकीय कारकीर्द अजून आहे, ती तशीच बहरत गेली पाहिजे. तुझ्या वागण्यातलं बोलण्यातलं सातत्य जे आहे त्यामुळे तू इथं उजळ माथ्यानं बसू शकतोस, लोकांच्या डोळ्यांना डोळे भिडू शकतोस. किती माणसांना जमतं ते? तू कुठल्या पक्षाचा आहे त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तू माझा मित्र आहेस, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं? सांगलीत मला काही वेगळं घर घेण्याची गरज नाही. बरं, मुलं एवढी मोठी झालेली पाहिल्यानंतर अजून आनंद होतो रे. आणि ते सरते शेवटी ही रिले आहे, बॅटन तू 2 वर्षापूर्वी त्याच्या हातात दिला, काय करून दाखवले बघ ना त्या. आणि ते केवळ जयंत पाटलांचा मुलगा म्हणून नाही, त्याचं काहीतरी सातत्य आहे की नाही तुम्हालाही माहिती असेल. तर ते सातत्य टिकवणं फार गरजेचं आहे. तुम्हाला मी तुमचं वाटणं, मग ते पैसे देऊन नाही होत, त्याला मॅनिप्युलेट करता येत नाही तुम्हाला. ते मुळातून आंतरिक भावना तुमची पाहिजे, तुम्ही किती मनापासून करताय, त्याच्यानंतर माणसं आपोआप जोडली जातात. काही वेळ अतिशय वाईट वाटतं की सगळीच नाही पण खूपशी मुलं आता काहीतरी गर्त किंवा तुमची ब्राऊन शुगर म्हणा किंवा गांजा म्हणा, चरस म्हणा, शाळा कॉलेजाच्या बाजूला अशी मुलं जर आढळल्यानंतर इतकं वाईट वाटतं. झिंग आपल्या कामाची पाहिजे हो. हे असल्या फालतू त्या पुड्यांमधून घेतलेली झिंग कुठे किती वेळ टिकणार ते? माझं वयच होत नाही, मी आता 75 झालो. मला नेहमी असं वाटतं की नाही, अजून आरामात, काही नाही, हरकत नाही, आपण अजून 25च आहोत. पण करायचं सारखं खूप काहीतरी मनामध्ये आहे आणि ते करत असताना तुमच्याकडे पाहत असताना, यार तुम्हाला उकडत नाही का रे, कोट घालून फिरताय तुम्ही? काय मला असं वाटतं हे काढावं उघडानं आपल्या इथं बोंबलत बसलं. सतत तुम्हाला कामाची कामाची झिंग असायला पाहिजे.